पाणी 5 दिवसात पाणी आहे खाली.
पाणी काढून दिले.
ते पाणी खाल्ले.
आता हे सुकले या बाई, झाले संपले विषय हे.
पिवळच पूर्ण.
5-6 दिवसात का ना कडमते पलटते.
आता तरकटाय चालू होती का?
आणि ह्याला ही म्हणजे सगळ्यात पीक म्हणजे कमी पाण्यात पीक पपई.
सुकल्याशिवाय पाणी द्यायचं.
बोरीपेक्षा, पेरूपेक्षा की सगळ्यापेक्षा कमी पाणी लागते याला.
आणि
ह्याला जास्त झाले पाणी.
सुकले इथं नाना ऊस बी दाखवूया हो, कोणता ते. ते पाणी वाहतंय ऊसाला कळतं. एवढं पाणी वाहतंय ऊसाला, पाणी.
भाऊसाहेब नमस्ते, भगीरथ भालके बोलतोय. अहो, ते पंचनामा गावात खर्डीत कुठंच झालं नाही तर काय? कोणाकडे चार्ज आहे मग? उंबरगावचे मुखरे भाऊसाहेब. नंबर सेंड करता का?
हॅलो. अरे बरोबर, थांबा थांबा.
हा?
दादा आल्या, आलो.
कोणी नाही. मी आता खर्डीतनं वस्तीवरून आपल्या एका दीपक रोंगेंच्या शेतातनं, पेरूच्या बागेतनं.
दीपक रोंगे यांच्या.
तर त्यांनी तलाट्यांना, त्यांनी सगळ्या म्हणजे शेती ह्याला फोन केला, पण मी बाहेर आहे, मी सुट्टीवर आहे असंच सांगितलं जातं. हा, आणि आता इथल्या तलाठीला कुलकर्णी म्हणून तलाठी भाऊसाहेब आहेत, त्यांना फोन केला तर ते म्हणले मी ग्रामसेवक आहे, ते ह्याच्यावर आहे म्हणले, मी कसलं तुमचं हे चालू आहे प्रशिक्षण, तर उंबरगावच्या ह्याला आहे म्हणून सांगितलं. आणि कृषीचे पण कोणी येऊन गेलेलं नाहीत अजून. हा. हो. हो.